हॅलो फ्रेंड्स, आज आपण बघणार आहोत शेपूची भाजी. खूप साधी सोपी आणि कमी साहित्यात होणारे आहे. त्यासाठी मी इकडे शेपू घेतली आहे, ती निवडून स्वच्छ धुवून मग नंतर बारीक चिरून घ्यायची आहे. हे बघा, बारीक चिरल्यानंतर आता आपण बघूयात ह्यामध्ये काय काय अजून आपल्याला साहित्य लागणार आहे. तर इकडे मी 2 मोठे चमचे कच्च्या शेंगदाण्याचे मोठे कूट घेतले, 4 ते 5 हिरव्या मिरच्या, 5 ते 6 लसूण पाकळ्या ठेचून घेतल्यात, 1 चमचा जिरे छोटा आणि एक मोठा मीडियम साईजचा चमचा मीठ. इकडे मी मुगाची डाळ 10 मिनटं अगोदर भिजवून घेतली आणि तेल. चला तर मग आपण प्रोसेसला सुरुवात करूया. इकडे मी 2 चमचे तेल घेते बघा. आता हे गरम झाल्यानंतर आपण पुढील प्रोसेस करूया. आता आपलं हे जे तेल आहे ते गरम झालं आहे, तर मी इकडे आता ह्यामध्ये 1 चमचा जिरे, ठेचून घेतलेल्या लसूण पाकळ्या आणि हिरव्या मिरच्या घालून हे मिश्रण परतून घेणार आहे. ह्याला जिरे आणि लसूण मिरचीची फोडणी सुरुवातीला द्यायची आणि मिरच्यांचं जे प्रमाण आहे ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. जर तुम्हाला जास्त तिखट हवं असेल तर मिरच्यांचं प्रमाण तुम्ही वाढवू शकता आणि कमी तिखट हवं असेल तर तुम्ही मिरच्यांचं प्रमाण कमी करू शकता. आता हे व्यवस्थित परतल्यानंतर आपण यामध्ये आता शेपूची भाजी घालून घेऊया. हे बघा, आता कोणतीही भाजी करताना सुरुवातीला आपल्याला ती कढईमध्ये घातल्यानंतर खूप जास्त दिसते. हे बघा, त्यामुळे आधी ती थोडीशी परतून घ्यायची आणि नंतरच आपण ह्यामध्ये मीठ ॲड करायचं. म्हणजे काय होतं तर आपल्याला मिठाचा अंदाज कळतो की भाजी किती आहे, किती मीठ घातलं पाहिजे. हे बघा, आता मी हे थोडंसं परतून घेतल्यानंतर हे बघा, आता आपल्याला ही समजले की भाजी नेमकी किती आहे. आता मी ह्यामध्ये मीठ ॲड करते. आता मीठ घातल्यानंतर हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ सुरुवातीला आपण जेव्हा घालतो म्हणजे थोडी भाजी परतल्यानंतर तर ती हिरवी दिसण्यास मदत होते. आता इथे मी मुगाची डाळ ॲड केली आहे. आता एक गोष्ट लक्षात ठेवा, त्या मुगाच्या डाळीतील पाणी थोडं आणि मिठामुळे सुद्धा भाजीला पाणी सुटतं, तर त्यामध्ये जे भाजीला पाणी सुटतं आहे त्यामध्येच आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे. वरून एक्स्ट्रा पाणी ॲड करायचं नाही. आता ह्यामध्ये मी शेंगदाण्याचं कूट ॲड करते. हे बघा, आता हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
आता ह्याच्यावर आपण झाकण ठेवूया आणि एक 10 मिनटं आपण याला वाफेवरती शिजू देऊया. चला तर बघूया आता आपली भाजी कशी झाली आहे. हां, ही बघा, आता आपली ही भाजी व्यवस्थित शिजली आहे. आणि जर तुम्हाला असं वाटत असेल ही शिजली की नाही हे कसं कळणार, तर तुम्ही ती जी डाळ आहे ती थोडीशी दाबून चेक करू शकता की ती भाजी शिजली की नाही. तर आपली आता ही भाजी रेडी आहे. आता आपण हे काढून घेऊया. हे बघा, बनवा, खा, कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.